श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. बऱ्याच ताईंना यूट्यूबच्या संदर्भात बरेच प्रश्न आहेत, तर सगळ्यात महत्त्वाचा मला बऱ्याच वेळेला विचारलं जात होतं, त्या काही प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमधून देणार आहे. चॅनेल चालू केल्यापासून आपल्याला यूट्यूबचं payment मिळेपर्यंत काय काय प्रोसेस करायला लागते हे तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये थोडक्यात सांगणार आहे. म्हणजे ज्या ताईंना नवीन चॅनेल चालू करायचं आहे ना, त्यांच्या या गोष्टी लक्षात येतील. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला चॅनेल चालू करताना नवीनच ईमेल ID वापरायचा. नवीन ईमेल IDवरचे चॅनेल लवकर सक्सेस होतात, त्यामुळं प्लीज नवीन ईमेल IDवरून चॅनेल शक्यतो चालू करा. आणि चॅनेलचा डिस्क्रिप्शन बॉक्स, चॅनेलचं नाव, पाठीमागचा बॅनर हे व्यवस्थितच पाहिजे, कारण चॅनेल मॉनिटाईज करताना प्रॉब्लेम येतो. नंतर आपल्याला असं सांगितलेलं असतं की तुम्हाला चॅनेल मॉनिटाईज करण्यासाठी जर तुम्ही शॉर्ट्स व्हिडिओ बनवणार असाल तर 3 महिन्यात तुम्हाला 10 मिलियन व्ह्यूज पाहिजेत शॉर्ट्स व्हिडिओला. आणि तुम्ही शॉर्ट्स व्हिडिओ किंवा लॉंग व्हिडिओ या दोन्हीपैकी एक बनवून तुम्ही आपला चॅनेल मॉनिटाईज करू शकता. पण बऱ्याच वेळेला बरेच जण दोन्ही बनवतायत आणि त्यामुळे बरेच जण आज मागे आहेत. आणि ज्यांना लॉंग व्हिडिओ बनवायचे आहेत त्यांनी एका वर्षाच्या आत 4000 वॉच टाईम कंप्लीट करायचा असतो आणि 1000 सबस्क्रायबर. आता शॉर्ट्सला पण 1000 सबस्क्रायबर पाहिजेत आणि लॉंगला पण पाहिजेत. दोन्ही तुम्ही व्यवस्थित बनवा आणि तुमचा चॅनल मॉनिटाईज करा. मॉनिटाईज करताना यूट्यूबची टीम आपला प्रत्येक व्हिडिओ चेक करत असते. त्यामध्ये तुम्ही कुठे म्हणजे दुसऱ्या कुणाचे व्हिडिओ यूज केलेत का, गुगलवरून फोटो डाउनलोड केलेत का, कुठे म्युझिक वापरलंय का, तुम्ही दुसऱ्याचा कंटेंट घेतलाय का, अशा बऱ्याच गोष्टी चेक केल्या जातात. आणि तुमचं जर सगळं प्रॉपर व्यवस्थित असेल तरच तुमचा चॅनेल मॉनिटाईज केला जातो. चॅनेल मॉनिटाईज करताना टू व्हेरिफिकेशन करावं लागतं, त्या सेटिंग तर तुम्हाला माहितीच आहेत. नंतर मॉनिटाईज करताना आपल्याला गुगल ॲडसन काढावा लागतो. गुगल ॲडसन हा खास यूट्यूबच्या पेमेंटसाठी असतो. त्यामध्ये आपलं यूट्यूबचं payment डॉलरमध्ये जमा होत असतं आणि गुगल ॲडसनसाठी दुसरा ईमेल ID काढावा लागतो. म्हणजे आपल्याला यूट्यूबमध्ये 2 ईमेल ID लागतात. स्वतःचे असतील तर सगळ्यात चांगलं, कारण आपला ईमेल ID आपल्याकडे असेल तर आपण पाहिजे तेव्हा आपलं गुगल ॲडसनचं payment check करू शकतो. आणि गुगल ॲडसन एका व्यक्तीला आयुष्यात एकदाच काढता येतो, डबल काढता येत नाही. त्यामुळे तो काढताना प्रत्येकानं काळजी घ्यायची. आणि गुगल ॲडसनचं असं आहे की दर 10 ते 12 तारखेला आपले जे काही महिन्याचे डॉलर झालेत ते एकदाच अपडेट होतात. महिन्यातून 10 किंवा 12 तारखेला, 10, 11, 12 या 3 तारखेला तिथे आपलं payment update होत असतं. यानंतर आपल्या अकाउंटला $10 जमा झाले की आपल्याला गुगल ॲडसनमध्ये जाऊन ॲड्रेस व्हेरिफिकेशन आपला करावा लागतो. जो आपला परमनंट ॲड्रेस आहे ना तो द्यायचा. यानंतर आपलं पॅन कार्ड असेल किंवा पासपोर्ट असेल किंवा लायसन या तिन्हीपैकी द्यावं लागतं. शक्यतो सगळे पॅन कार्डच देतात. पॅन कार्डचा फोटो असतो तो व्यवस्थित स्कॅन करावा लागतो. आणि ह्या सगळ्या प्रोसेस ना, एक प्रोसेस कंप्लीट झाली ना की तुम्हाला लगेच मेल येतो की तुम्ही आता ही पुढची प्रोसेस करा. आणि तुमची जर प्रोसेस सक्सेस झाली असेल, व्यवस्थित झाली असेल ना, तर तुम्हाला सक्सेस म्हणून ईमेल येतो. जर सक्सेस झाली नसेल तर ते लगेच मेल करतात आणि कुठे काय चुकलं हे सांगतात. हा एक यूट्यूबचा चांगला खूप फायदा आहे की ज्यावेळेला आपल्याला हे भरताना आपल्याला US tax form पण भरावा लागतो. म्हणजे गुगल ॲडसनमध्ये आपल्याला आयडेंटिटी व्हेरिफिकेशन, ॲड्रेस व्हेरिफिकेशन आणि US tax form या तीन गोष्टी कराव्या लागतात. तुम्ही मोठमोठ्या यूट्यूबरांचे व्यवस्थित व्हिडिओ बघायचे, ते काय सांगतायत ते 3 ते 4 वेळा व्हिडिओ बघायचा, व्यवस्थित ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या लिहून काढायच्या आणि त्याप्रमाणे आपलं करायचं. म्हणजे अजिबात वेळ लागत नाही आणि इथे काहीसुद्धा कोणालासुद्धा प्रॉब्लेम येत नाही. आणि जरी प्रॉब्लेम आला तरी यूट्यूबकडनं आपल्याला लगेच मेल येतं आणि ते आपल्याला लगेच हेल्प करतात. त्यामुळे इथे काहीसुद्धा टेन्शन घ्यायचं म्हणजे संबंध येत नाही. म्हणून तर मी तुम्हाला सांगत असते, फक्त चॅनेल मॉनिटाईजपर्यंतच थोडंसं टेन्शन आहे. एकदा चॅनेल मॉनिटाईज झाला की आपल्याला काही प्रॉब्लेम येणार नाही. यूट्यूबचा प्रवास खूप सोपा आहे. यानंतर आपल्या या तीन गोष्टी झाल्या, $10 कंप्लीट झाले की आपल्याला गुगल पिनसाठी मेल येतो. मग तिथे तुम्हाला ॲड्रेस विचारला जातो. आता मी माझं स्वतःचं सांगते बरं का, बऱ्याच यूट्यूबरांनी एवढी मी भीती घातली आहे मनात आणि जसजशी मी पुढे आले ना तस तसं तुम्हाला मी सगळ्या गोष्टी सांगितल्या की किती सोपे असतात. त्यामुळं मी सांगत असते तुम्ही जास्त कोणाचं लोड घेऊ नका आणि तुम्ही स्वतः सगळं काय आहे ते सामोरं जा. तर काय होतं, बऱ्याच जणांनी सांगितलं असतं ॲड्रेस व्यवस्थित द्या, इकडचा द्या, तिकडचा द्या, पॅन कार्डवर असेल तो द्या. माझं परमनंट ॲड्रेस वेगळा आहे, मी मुंबईला राहते, माझा मुंबईचा परमनंट ॲड्रेस नाही आहे, परमनंट ॲड्रेस दुसरा आहे, मी राहते मुंबईला. आणि गुगल पिनसाठी मी माझ्या माहेरचा म्हणजे तिसऱ्या ठिकाणचा ॲड्रेस दिलेला गुगल पिनसाठी, कारण तो म्हटलं तिथले पोस्टमन ओळखीचे होते आणि ते तिथे व्यवस्थित मला देतील म्हणून मी तिथला ॲड्रेस दिलेला. तर माझा गुगल पिन फक्त 3 दिवसात आलेला. ॲड्रेस व्यवस्थित होता, काही प्रॉब्लेम नाही, लगेच गुगल पिन आला दिवाळीत. आणि त्यावेळी पण मला एवढं मोठं सरप्राईज मिळालं ना की बसच, कारण सगळ्यांनी भीती घातली आहे 15 दिवस लागतात, 8 दिवस लागतात, पण असं काही नाही. आपला ॲड्रेस व्यवस्थित असला ना तर तो तिथे व्यवस्थित येतो. आणि खेडेगावात माझा गुगल पिन आला आहे, असा पण नाही आहे मुंबईसारख्या सिटीमध्ये आला आहे, त्यामुळं ॲड्रेस व्यवस्थित असला ना तर व्यवस्थित येतो आणि काही भीती नाही आहे. बघा, जरी ॲड्रेस चुकला तरी आपल्याला मेल येतो, आपण परत रिअप्लाय करू शकतो. त्यामुळे चॅनेल मॉनिटाईजपर्यंतच थोडंफार टेन्शन आहे. एकदा चॅनेल मॉनिटाईज झाला की कुणीसुद्धा घाबरायचं नाही, काही टेन्शन घ्यायचं नाही, कारण यूट्यूब आपल्याला व्यवस्थित मेलतर्फे आणि यूट्यूबची हेल्पलाईन पण असते, त्याच्यातर्फे आपल्याला व्यवस्थित गाईड करत असतं, त्यामुळे काही तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. गुगल पिन आल्यानंतर मग तो पिन आपल्याला गुगल ॲडसनमध्ये टाकायचा, म्हणजे तिथं तशी ते ॲप ॲक्टिव्ह होतात. गुगल पिन टाकल्यानंतर आपल्याला अकाउंट जोडावं लागतं. मग काय होतं आहे, हल्ली ऑनलाईन आपल्याला सांगतात की ऑनलाईन तुम्ही घ्या स्विफ्ट कोड, पण मी माझ्या अनुभवावरून सांगते की तुम्ही प्रॉपर बँकेत जाऊन तिथल्या मॅनेजरशी बोलून त्यांना सांगायचं की असं असं मी म्हणजे यूट्यूब चॅनल आहे, मला असे असे डॉलर जमा होणार आहेत, गुगल ॲडसन अकाउंट खोललेलं आहे आणि गुगल पिन व्हेरीफाय झालेला आहे, मला फक्त आता ना तुमचा स्विफ्ट कोड द्या. ते स्विफ्ट कोड सगळ्यांना देत नाहीत, ही महत्त्वाची सूचना आहे. कारण बऱ्याच जणांना वाटतं आपला IFC code असेल तोच स्विफ्ट कोड असेल, पण नाही, बँकेचा स्विफ्ट कोड वेगळा असतो आणि तो तिथे गेल्यावरच आपल्याला मिळतो. असा प्लीज कुणी ऑनलाईन घेऊ नका, बँकेकडून प्रॉपर घ्या आणि व्यवस्थित सगळा फॉर्म भरा. तुम्हाला ज्या वेळेला $100 पूर्ण होतील त्यावेळेला तुम्हाला व्यवस्थित अकाउंटला payment जमा होईल. प्रत्येक महिन्यातल्या 10, 11, 12 या तारखेला गुगल ॲडसनवर आपल्याला गेल्या महिन्यात किती डॉलर झाले ते दाखवतं. जोपर्यंत गुगल ॲडसनवरचे $100 कंप्लीट होत नाही, 100च्या पुढे जात नाही, तोपर्यंत आपल्याला payment येत नाही. जर $80 झाले असले, $98 झाले असले तर आपल्याला payment मिळणार नाही, मग पुढच्या महिन्यात मिळणार. त्यामुळं अजिबात लोड घेऊ नका, कारण जरी पुढच्या महिन्यात गेल्या तरी सगळं मिळून आपल्याला एकत्र येतं. हा माझा अनुभव आहे. यानंतर काय होतं, दर महिन्याच्या 10-11 तारखेला आपल्याला गुगल ॲडसनवर येतात आणि दर महिन्याच्या 21 ते 25 तारखेला आपल्या अकाउंटला अमाऊंट जमा होते. त्यामुळं असा हा प्रवास आहे यूट्यूबचा. त्यामुळं मी तुम्हाला बऱ्याच वेळेला म्हणते की बऱ्याच जणांनी ना यूट्यूबबद्दल ना असं एवढं की यूट्यूब म्हणजे खूप काहीतरी डेंजर आहे, खूप पुढं अवघड असतं. मी नवीन होते, मला सुद्धा असं वाटलं, मी सुद्धा तुमच्यासारखी घाबरलेले. US tax form भरायचा म्हणजे काही चुकलं तर, किंवा ॲड्रेस व्हेरिफिकेशन करताना काही चुकलं तर, तुम्हाला माहीत आहे आपल्याला सुरुवातच असते आपली निगेटिव्ह कमेंटपासून. आपण स्वतःला निगेटिव्ह कमेंट पास करत असतो, नाही माझं चुकलं तर काय होईल. पण एक खरं सांगू का, काही होत नाही. फक्त ना तुम्हाला म्हटलं की नाही, चॅनल मॉनिटाईज करेपर्यंतच आपल्याला, ते पण दुसऱ्याचा कंटेंट वापरायचा नाही, काही प्रॉब्लेम येत नाही. त्यामुळं तर मी तुम्हाला बऱ्याच वेळेला सांगत असते की यूट्यूबचा प्रवास खूप सोपा आहे. ताईंनो दादांनो कुणीसुद्धा टेन्शन घेऊ नका, फक्त छान छान व्हिडिओ बनवा, एक दिवस तुम्हाला सुद्धा सक्सेस होणार आहात. फक्त चॅनेल मॉनिटाईज करेपर्यंत, एकदा चॅनेल मॉनिटाईज झाला की आपल्याला काही प्रॉब्लेम येत नाही. फक्त एक करायचं, कितीही काहीही हो, दुसऱ्याचा कंटेंट वापरायचा नाही आणि म्युझिक तर अजिबात वापरायचं नाही. कारण मी हेच का सांगते, कारण आज बऱ्याच जणांच्या चॅनेलला रियूज कंटेंट येतो किंवा स्ट्राईक दिलं जातं किंवा सस्पेंड केला जातो. आणि बऱ्याच वेळेला सांगितलं जातं बघा, फेसबुकचे व्हिडिओ अपलोड करा यूट्यूबवर, इन्स्टाचे अपलोड करा किंवा गुगलवरून अपलोड करा. प्लीज अशी अजिबात चुकी करू नका. तुम्ही हे सगळे अपलोड करता, त्यामुळं बऱ्याच वेळेला चॅनल सस्पेंड केला जातो 7 दिवसासाठी. त्यामुळे या गोष्टी फक्त करू नका. हे बघा, जरा उशीर लागेल, लागू द्या, काही प्रॉब्लेम येत नाही, पण आपण सक्सेस होणार. हा प्रवास मी आजचा व्हिडिओ तुम्हाला चॅनल खोलल्यापासून ते यूट्यूबचं payment येईपर्यंत काय काय प्रोसेस करायला लागते हे सांगितलेलं आहे. तुम्हाला अजून काही शंका असतील तर प्लीज तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारा, मी त्यावर पुन्हा एकदा व्हिडिओ घेऊन येईल. आणि परत एकदा सांगते, मस्तपैकी सगळ्यांनी छान छान व्हिडिओ बनवा, कोणीसुद्धा काही टेन्शन घेऊ नका. तुम्हीसुद्धा यूट्यूबमध्ये लवकर सक्सेस व्हाल ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. हा व्हिडिओ इथेच थांबवते. श्री स्वामी समर्थ.